मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या मीराला जाब विचारतो, काय ग, काय करू काय मी? फक्त अशी हाताची घडी घालून सगळं बघत बसू का? तेव्हा मीरा म्हणते, मी तेच तर मगापासून सांगतीये, आपण असं आरडून ओरडून किंवा दुसऱ्यांना काही सांगून होणार नाहीये. आपण ना आता बुद्धीने खेळायचं. अहो, बाबांच्या केसवेळी खेळलो होतो ना, सेम तसंच. तुम्हाला आठवतंय ना नक्की काय घडलं होतं? असं म्हणून आता ती सत्याला विचारते. तेव्हा सत्याला आठवतं की बाबांच्या केसवेळी ज्या प्रकारे मीराने तो व्हिडिओ दाखवून विक्रमची बोलती बंद केलेली असते, विक्रमचं पितळ तेथे सर्वांसमोर उघड केलेलं असतं आणि ज्या प्रकारे मीराने ते पुरावे दाखवलेले असतात त्यावरूनच बाबांना त्यांची पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असतो आणि अगदी शांतपणे हे सगळं प्रकरण तिने हँडल केलं होतं. मग आता हे सगळं आठवून सत्या तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता सत्या विचारतो, पुढे काय करायचं? मीरा म्हणते की आपण नाही चिडायचं, त्यांना चिडायला लावायचं आणि आपणही त्यांना अगदी बुद्धीनेच हरवायचं आणि त्यासाठी ना आपल्या हातात काहीतरी पुरावा हा लागलाच पाहिजे. तेव्हा सत्या विचारतो, पण हा पुरावा आपण कुठून आणायचा आता? तेव्हा मीरा विचारते, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मग बघाच आता तुम्ही, आपण यातनं नक्कीच बाहेर पडूयात, पण या सगळ्यात तुम्ही अजिबात कुठलीही चूक करू नका. तेव्हा सत्या हो म्हणतो. तर दुसरीकडे निरूपाच्या मोबाईलवर आता काही मुलींचा बायोडाटा आलेला असतो. तेव्हा ती ते बायोडाटे पाहत असते, मुलींचे फोटो पाहत असते. त्यावेळी सुधाकर रावसुद्धा तिच्या शेजारी तेथे बसलेले असतात, पेपर वाचत असतात. मग त्यावेळी निरूपा हसते आणि म्हणते, वाव, ही मुलगी ना अगदी छान आहे, आपल्या रव्याला ना खूप छान शोभून दिसेल, कारण गोरीपान आहे ना. आणि ती मुलगी एकुलती एक आहे, बापाचे 4-4 पेट्रोल पंप आहे. या मुलीचे केससुद्धा लांब आहेत आणि दिसायला सुद्धा अगदी नाकीतोंडी छान आहे. आता दुसऱ्या मुलीबद्दल ती बोलू लागते, हिची आई ना तर राजकारणी आहे, बंगला आहे, 4-4 गाड्या आहेत आणि त्यांचा मुंबईला सुद्धा बंगला आहे म्हणे. या असल्या श्रीमंत मुलीबरोबरच माझ्या रव्याचं लग्न व्हायला हवं, म्हणजे आपल्याला काही टेन्शन राहणारच नाही. त्यानंतर तेथे आता विक्रम आणि शलाका हे दोघेही येतात आणि ते दरवाजातच उभे राहतात. तेव्हा शलाका जोराजोरात दार नॉक करू लागते. मग आता नक्की कोण आलं आहे हे पाहण्यासाठी निरूपा आणि सुधाकर राव उठतात. दरवाजाकडे त्यांचं लक्ष जातं. तेव्हा तेथे विक्रम आणि त्याचबरोबर शलाकाला पाहून दोघांनाही जरा आश्चर्यच वाटतं. मग तुम्ही इथे का आलात असं सुधाकर राव विचारतात. तेव्हा विक्रम म्हणतो, अरे उठायची काय गरज होती, बसा बसा, तुम्ही आरामात बसा. काय आहे ना, माझ्या मुलीचं लग्न ठरले रियाचं, त्यामुळे आता तुम्ही सगळ्यांनी लग्नाला यायचंय. पण मला काय म्हणायचंय गायकवाड, तू एका पत्रिकेची किंमत गेस कर ना जरा. मग सुधाकर राव आता रागातच त्याच्याकडे पाहतात. विक्रम म्हणतो, जाऊ दे, तुला गेससुद्धा करता येणार नाही. अरे तू जास्तीत जास्त किती गेस करशील, 100 रुपये, 150 रुपये, जास्तीत जास्त किती तर 300 रुपये. मग आता तो सांगतो की 2500ची एक पत्रिका आहे, अशा ना मी 500 पत्रिका छापल्या आहेत. तेवढ्यातच आता तेथे देविका आणि पंकज दोघेही येतात आणि विक्रमकडे पाहतच राहतात.
रवीसुद्धा तेथे आलेला असतो आणि रागातच विक्रमकडे पाहतो. त्यानंतर मोठेपणा गाजवत आता विक्रम सांगू लागतो, सांगलीतले खूप मोठे उद्योजक, त्याचबरोबर बांधकाम व्यवसायातील सगळेजण, राजकारणी लोक, बिझनेसमॅन या सगळ्यांना इन्व्हिटेशन आहे आमच्या रियाच्या लग्नाचं, असं म्हणून तो हसतो. तर सुधाकर राव बिचारे आपले खाली मान घालून उभे राहतात. मग आता तो म्हणतो, सुधाकर, माझ्या एकुलत्या एका मुलीचं लग्न आहे. कुणाचं? तर रियाचं. आणि स्थळसुद्धा अगदी तोलामोलाचं आहे हा, त्यामुळे तुम्ही सगळे आवर्जून लग्नाला, असं म्हणून तो थांबतो. सगळेजण त्याच्याकडे पाहतात आणि मग त्यानंतर विक्रम म्हणतो, तुम्ही सगळेजण आवर्जून अजिबात लग्नाला येऊ नका. मग त्यावेळी शलाका हसते आणि म्हणते, विक्रम तू सुद्धा ना खूप फनी आहेस, पण निरूपा, विक्रांतने काय सांगितलंय हे तू ऐकलं असेल ना? अगं तुम्हाला मुद्दाम आम्ही सांगायला आलोय, कारण माझ्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे तिथे येऊन आमच्या चांगल्या वातावरणाची वाट लावायची नाही आणि तसंही आमच्यासारख्या स्टँडर्ड लोकांमध्ये तुमची कोणाचीही यायची लायकीसुद्धा नाही, असं म्हणून ती सगळ्याच गायकवाडांचा अपमान करते. मग त्यानंतर आता विक्रांत हा म्हणतो की बाय the way, किती आचारी आहेत आमच्या रियाच्या लग्नामध्ये? तर 50. सगळे मेनू बनवण्यासाठी 50 आचारी आहेत आणि भाजी वगैरे कापण्यासाठी असतात ना ते तर वेगळेच, असं तो रवीकडे पाहून म्हणतो. मग त्यावरून तुला तुझी लायकीही कळलीच असेल, असं विक्रांत हा आता रवीला टोमणा मारून म्हणतो आणि त्याचं मन दुखवतो. आता यापुढे माझ्या मुलीचं नाव तुझ्या तोंडातून आलं नाही पाहिजे ना, याची काळजी तू स्वतः घ्यायची, अशी धमकी जणू तो रवीला देऊ लागतो. कारण ज्या तोंडाने तू नाव घेशील ना त्याच तोंडावर तू व्यवस्थित पडशील. अरे तुझ्यासारख्यांच्या सावलीला सुद्धा रियाकडे जाण्याची परमिशन नाहीये, समजलं? तेव्हा आता रवी हा खूपच चिडतो आणि म्हणतो, हे पहा मिस्टर ढवळीकर. मग आता अजूनच विक्रांत ओरडतो आणि म्हणतो, ए शांत बस, माझं नाव ना तुझ्या तोंडातून अजिबात नाही आलं पाहिजे. हे पहा, तुम्ही हे जे काही सांगताय ना ते सगळं तुमच्या मनाचं सांगतात. मला सांगा, रिया आहे का या लग्नाला तयार मनापासनं? कारण तुमच्या मुलीचं ना माझ्यावरती प्रेम आहे एवढं लक्षात ठेवा आणि हवं तर जाऊन तिला विचारा सुद्धा. मग आता विक्रांत हसतो आणि म्हणतो, हे बघ बाळा, कसं असतं ना, लहान मुलं असताना एखादी वस्तू तुटली किंवा त्या वस्तूचं काही झालं तर आपण ती बाजूला ठेवतो. तेव्हा लहान मुलांना कशी उत्सुकता असते की काय आहे नक्की ते, मग ते हट्ट करत राहतात की आम्हाला तेच पाहिजे. पण नवीन खेळणं जेव्हा त्यांच्या आयुष्यात येतं ना तेव्हा ते त्या खराब झालेल्या वस्तूला किंवा त्या जुन्या खेळण्याला ना विसरून जातात आणि त्यांच्याकडे डुंकूनसुद्धा बघत नाही. आणि माझ्या रियाचं ना अगदी तसंच आहे, लक्षात ठेव, असं म्हणून खेळण्यासारखी अगदी वस्तूसारखी आणि तू निर्जीव असल्याची जाणीव आता रवीला ते करून देतात. मग सुधाकर रावांचा राग खूपच अनावर होतो.
तेव्हा विक्रम मात्र आता खूपच मोठ्या मोठ्याने हसू लागतो. रवी बिचारा एकदम शांत असतो, तर निरूपा खूपच रागात शलाका विक्रमकडे पाहत असते. त्यानंतर आता शलाका म्हणते, ए आमच्या रियाची काळजी ना अजिबात तू करू नकोस, कारण ऑलरेडी ती तुला ना विसरून गेली आहे. आणि हो, कॉस्टली ड्रेसेस, साड्या, दागिने, गिफ्ट सगळं बघून ती स्वप्नामध्ये अगदी मस्तपैकी दंगसुद्धा झाली आहे. आता सगळेजण आता रागातच शलाकाकडे पाहतात. त्यानंतर विक्रम म्हणतो, अरे सुधाकर समजव ना तुझ्या लेकराला. अरे तू एक इंजिन ड्रायव्हर म्हणून जॉईन झालास आणि इंजिन ड्रायव्हर म्हणूनच रिटायर्ड झालास. तुझा काय फायदा सांग बरं, आयुष्यात कधी प्रोग्रेस केलंय का? नाही ना. तेव्हा आता रागातच सुधाकर राव म्हणतात, मी जे काही केलं ना ते इमानदारीने केलं, कुणासमोर अशी लाचारी कधीही पत्करली नाही. मग आता लाचारीची व्याख्या काय बरं, असं शलाका आता विचारते. हे असं आयुष्यभर गरीब राहायचं, कधी प्रोग्रेस करायची नाही आणि गरीब म्हणूनच नेहमी मिरवायचं. आपल्याकडे काही विजनच नाही, काही स्वप्नच नाही, मग गरीब राहणार नाही मग काय होणार, असा टोमणा मारत ती आता म्हणत असते. नेहमी आपली सिंपती घ्यायची की आम्ही गरीब आहोत, गरीब आहोत, मग आपल्या हातात जर काही उरलं नाही की आपल्या मुलांना व्हायचं आपल्यासारख्या श्रीमंत मुलींना पटवायला, असा काहीबीही आरोप आता शलाका करू लागते. तेव्हा मात्र आता रवीला अजूनच राग येतो, तर निरूपा आणि सुधाकर रावांच्या तळपायाची आगसुद्धा मस्तकात जाते. तेव्हा ते रागातच म्हणतात, हे पहा वहिनी, तुम्हाला हे असलं बोलणं ना अजिबात शोभत नाही. तुम्ही काय पूर्वीचे दिवस विसरलात की काय, असं सुधाकर राव विचारतात. मग आता विक्रांत रागातच म्हणतो, ए तू तिच्याशी काय बोलतो रे, माझ्याशी बोल ना, माझ्याशी लढ तू, तू तिच्याबरोबर बोलूच नकोस. अरे कसले दिवस आणि कसलं काय, आम्ही आजमध्ये जगतो ना म्हणून प्रोग्रेसिव्ह आहोत, समजलं? कालचं काल आणि आजचं आज असं आम्ही मानतो. आणि मला चांगलंच माहिती आहे की तू ना किती आतल्या गाठीचा आहेस सुधाकर. अरे तुझा डोळा ना तो आमच्या पैशांवरच आहे. तेव्हा सुधाकर रावांना आता पैशाबद्दल असा विषय काढल्यानंतर खूपच राग येतो. मग तो म्हणतो, गप्प बसा साहेब, वाटेल तो अपमान अजिबात सहन करणार नाही आम्ही, कारण आम्ही ना स्वाभिमानी माणसं आहोत. माझ्या मुलाच्या मनात असं काही नव्हतं, समजलं? तुम्ही ना जरा आता जरा स्वतःच विचार करा की माणूस म्हणून मी कसा आहे ते, आणि माझ्या मुलावर ना फक्त आणि फक्त माझेच संस्कार आहेत. तेव्हा असा तो कधीही विचार करू शकत नाही. आम्ही पैशांच्या मागे धावणारी माणसं नाही आहोत, आम्ही खूप साधी माणसं आहोत, असं ते सतत सांगत असतात. मग त्यानंतर शलाका म्हणते, हो ना, साधी माणसं आहात हे आम्हाला समजलं, म्हणून तर तुमचा मुलगा माझ्या मुलीच्या पाठीमागे लागला. रागातच निरूपा म्हणते, हो माझा मुलगा नाही तुमच्या मुलीच्या पाठीमागे लागला, अहो तुमचीच मुलगी माझ्या मुलाच्या पाठीमागे लागली असेल. मग आता पंकज आणि देविका सुद्धा मान डोलावतात, कारण पुढे निरूपा चांगलीच शलाका आणि विक्रमला झापत विचारते, काय तुमच्या मुलीच्या माझ्या मुलाने पाठीमागे लागायला काय तिला सोनं लागलं की काय?
आता बोला ना, काय बोलती बंद झाली की काय, असं रागातच ती विचारते. तेव्हा विक्रम, शलाका अजूनच रागात तिच्याकडे पाहतात. मग आता जरा आरसा घेऊन बघा आणि बघा त्यामध्ये तुमची थोबाडं. अहो माझा लेक कुठे आणि तुमची ती लेक कुठे? मग आता निरूपा ही चांगलीच शलाकाची लायकी काढते आणि म्हणते, जी मुलगी लग्न ठरलेलं असतानाही माझ्या मुलाबरोबर फिरत असते नेहमी, ती मुलगी काय चालीची असेल ना हे मी बरोबर ओळखलं होतं. आणि तुम्ही काय सांगायला आलात तुमच्या पैशांच्या बाता, श्रीमंतीच्या गोष्टी आम्हाला नका सांगू. त्यासाठी ना संस्कार महत्त्वाचे असतात आणि तेच संस्कार तुम्ही तुमच्या मुलीवर केले नाही, समजलं? आता ठरलंय ना एकाबरोबर लग्न, मग दुसऱ्याबरोबर फिरण्याची तिला काय गरज, असं निरूपा आता खूप रागातच तिला म्हणते आणि तोंड वाकडं करत म्हणते, छी बाई, आजकालच्या मुलींना ना कळतच नाही. मग आता विक्रमच्या मात्र तळपायाची आगच मस्तकात जाते आणि तो रागातच तिच्यावर ओरडतो. मग त्यानंतर तो आता म्हणतो, तोंड सांभाळून बोलायचं हा, माझ्या मुलीबद्दल मी अजिबात असं ऐकून घेणार नाही. आता तुम्ही सगळ्यांनी ना लायकीत राहायचं, मी तुम्हाला लास्ट वॉर्निंग देतोय. तेव्हा विक्रम आता चवताळलाय हे निरूपाला समजतं. मग निरूपा म्हणते, अच्छा असं आहे का? अरे आमच्या घरात येऊन आम्हालाच तुम्ही दाखवताय की आमची लायकी काय आहे. अरे तुमच्यासारखे ना लुच्छे लपंगे असे खूप पाहिले आहेत मी. मग आता विषय वाढेल या विचाराने आता सुधाकर राव स्वतःच म्हणतात, निरूपा अजिबात काही बोलू नकोस, विषय वाढवू नकोस. निरूपा, आपण यांच्यासारखं अजिबात खालच्या पातळीला उतरायचं नाही. मग आता निरूपा रागातच म्हणते, हो यांना बोलल्याशिवाय कुठे काय कळतं. अगं ए शलाका, मिसेस MD म्हणून मिरवतीयस ना, पण आता तुमच्या लेकीनेच तुमच्या तोंडाला ना काळं फासलंय, म्हणूनच लग्न एवढं घाईघाईने करायला निघालीस ना तू तुझ्या लेकीचं. अगं एवढा लग्नात खर्च करतीयस तो कशापायी करतीयस हे कळत नाही की काय आम्हाला? अगं तुझ्या पोरीने जे रंग उधळले आहेत ना ते झाकण्यासाठीच तू एवढा खर्च करतीयस. अगं हे सगळं न कळण्या इतपत आम्ही मूर्ख नाही आहोत, पण तुला एक सांगते, कोंबडं कितीही झाक ग तू, ते आरवल्याशिवाय कधीही राहत नाही. तांबडं उगवतं म्हणजे उगवतंच, असा सनसनीत टोमणा ती आता शलाकाला मारते आणि तिची बोलतीच बंद करून टाकते. आणि तुझ्या पोरीचे रंग सगळ्यांना एक दिवस कळणार म्हणजे कळणारच, तेव्हा मग तुमचे व्याही काय करतील सांग ना, असं म्हणून ती विक्रम आणि पुन्हा एकदा शलाकालाच कोंडीत पकडते. आणि नाही तुमच्या तोंडाला शेण फासलं ना त्यांनी तर नाव नाही सांगणार निरूपा. तर आता निरूपा बोलत असताना घरातील सगळेजण मात्र शांत असतात. तेव्हा रवीला सुद्धा आता विक्रम आणि शलाकाचा खूप राग आलेला असतो. पुढे आता शलाका मात्र हसू लागते. मग त्यानंतर निरूपा म्हणते, तुमची मुलगी जी आहे ना तुमच्या घराला ना कलंक आहे कलंक, आणि म्हणूनच तिचं लग्न करून उजवताय ना तुम्ही. आणि ही असली मुलगी ना माझ्या घरात तरी कधी येणार नाही, कारण ती ज्याच्या घरात जाईल ना त्याची सुद्धा वाटच लावेन. कारण या असल्या मुली कशा असतात ना ते मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तुमचंच रक्त आहे ना तिच्यात म्हटल्यानंतर ती सुद्धा तशीच असणार. तेव्हा आता विक्रमला खूपच राग येतो आणि तो निरूपावर जोरात ओरडत, ए गप्पा बस असं म्हणतो.
तेवढ्यातच सत्या आणि मीरासुद्धा बाहेर येतात आणि विक्रम शलाकाला तेथे पाहतात. मग आता विक्रम त्यांना बघून हसतो आणि म्हणतो, हे बघ शलाका, श्री सत्यवान आणि श्रीमती मीरा मॅडम आता तर दोघेही आले आहेत. क्या बात है, अगदी वेळेवर आलात हा तुम्ही. आता यांनासुद्धा आमंत्रण द्यायलाच हवं ना, कारण ही खूप महत्त्वाची लोकं आहेत. असं म्हणून ते दोघेही आता खूपच सत्या मीरावर हसतात. तर सत्याचा चेहरा मात्र पडलेला असतो, कारण त्याला मीराने सांगितलेलं असतं की शांत राहायचं, म्हणून तो आपला गप्प गप्प असतो. आणि जर राग आला तर आता मी याला ना चांगलाच धडा शिकवेन असंही त्याला वाटतं. मग मीराने सांगितल्याप्रमाणे आता तो राग शांत करण्याचा प्रयत्न करत उलटे आकडे मोजू लागतो, कारण विक्रमला समोर पाहून त्याच्या तर तळपायाची आगच मस्तकात गेलेली असते. आणि मग जेव्हा तो उलटे आकडे मोजतो ना, तेव्हा कुठे जाऊन त्याचा राग शांत होतो. मग सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. मग विक्रम म्हणतो, अरे वा वा वा, क्या बात है, कारण तुला तर अगदी आकडेसुद्धा मोजता येतात. अरे मला तर वाटलं सुधाकरने तुला अंगठा बहादूरच ठेवलं की काय. ही ते सुद्धा बरंच आहे, कारण तुला शब्दांची ओळखसुद्धा आहे, थोडं वाचतासुद्धा येतं, लिहितासुद्धा येतं. शलाका हसते आणि म्हणते, अरे थोडंफार लिहिता वाचता येतच असेल त्याला, कारण तो जेलमध्ये होता ना, बेलवर सुटल्यानंतर सही केली म्हणे त्याने, आणि नाहीतरी बायकोने एवढं तर त्याला शिकवलंच असेल ना. विक्रम म्हणतो, हो बरोबर बोलतीये तू, तसंही बायकोचा पदर हातात धरून तो शिकतच असेल ना सगळं काही. आणि आपण नेहमी पाहतोच ना, हे दोघेही नेहमी एकत्र असतात, एकमेकांना साथ देतात, आणि यालाच काय म्हणतात माहिती आहे, बायकोचा बैल. असं म्हणून आता विक्रम सत्या आणि मीराला पुन्हा एकदा टोमणा मारतो आणि नको ते बोलतो. सत्या मात्र मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहतो. सत्याला आता खूपच राग आलेला असतो, पण मीरा त्याच्याकडे पाहते आणि मग तो पुन्हा एकदा आपला राग शांत करतो. तर शलाका मात्र जोराजोरात सत्यावर हसते. तेव्हा सत्या रागातच चुटकी वाजवतो आणि म्हणतो, झालं का, आमच्या घरातनं तू आत्ताच्या आत्ता इथून फुटायचं. तेव्हा विक्रम म्हणतो, नाही नाही, आम्ही निघतोच आहे, आम्ही ना फक्त सांगायला आलो, आता तुम्ही नव्हतात ना म्हणून रिपीट करतो. आमच्या मुलीचं एका श्रीमंत घराण्यामध्ये लग्न ठरलंय, मुलापेक्षा कोसो मैल असणाऱ्या मुलाशी, त्यामुळे तिला ना जरा सुखाने जगू द्या. तेव्हा आता सत्याला अजूनच राग येतो, तर मीराला वाईट वाटतं आणि मग ती रवीकडे पाहू लागते. तेव्हा निरूपा मात्र अजूनही रागातच असते. ती म्हणते, ए निघ, तुझ्या मुलीला तसंही काही सोनं नाही लागलं, अरे तिच्या पुढे ना ते पितळसुद्धा महाग आहे. मग आता विक्रमला राग येतो आणि तो म्हणतो, ए तोंडावर हा, मग आता सुरुवात तर तूच केली ना रे, असं रागातच निरूपा विचारते. आणि अजून एक, तुझ्या पोरीला ना घरामध्ये धुण्या भांड्याला सुद्धा ठेवणार नाही, अशी रियाची ती लायकी काढत आता विक्रमला सांगत असते. तेव्हा विक्रम अजूनच चवताळतो आणि म्हणतो, ए बस झालं, आणि तिच्या पायाशी उभं राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला 7 जन्म घ्यावे लागतील असं म्हणतो. मग आता सत्या आता खूपच चिडतो आणि म्हणतो की हा ना जास्त बोलायला लागलाय बाप, याला याची लायकी ना इथेच दाखवून दिली पाहिजे, असं म्हणून तो विक्रमच्या अंगावर धावून जाणार. तोच सुधाकर राव आता त्याला अडवतात आणि म्हणतात, थांब बाळा सत्यजित. मग आता पंकज आणि देविका हे दोघेही म्हणतात, बाबा आपण याला मारायलाच पाहिजे. परंतु सुधाकर राव म्हणतात, ज्या माणसाशी आपला संबंध नाही आणि त्यांच्याशी संबंध ठेवायचे नाही त्यांच्याशी वाद घालून काय उपयोग. तेव्हा रवीला आता धक्काच बसतो. आता रियाचं आणि माझं काय होणार, कारण दोन्हीही घरचे एवढे भांडतायत, त्याचबरोबर आई आणि पप्पा असं म्हणतायत की अजिबातच रिया या घरात येणार नाही, तिची लायकीसुद्धा हे काढतायत म्हटल्यानंतर होणार कसं, हाच रवीला प्रश्न पडतो. मग त्यानंतर सुधाकर राव रागातच विक्रमला विचारतात, अहो का आलोय आपण इथे, मला कळतच नाही आणि आपण कशासाठी बोलतोय हे सगळं, आणि तसंही माझ्या रवीचं लग्न ना तुमच्या पोरीशी आम्हाला करायचंच नाही हे सांगून ते विषय संपवणार असतात. परंतु रवीला इकडे अजून मोठा धक्काच बसतो. या रियाशिवाय मी जगू तरी कसा? तुम्ही हात जोडून जरी इकडे आला असतात ना रिक्वेस्ट करायला, तरीही आमच्या रवीचं लग्न तुमच्या मुलीशी झालंच नसतं. आणि काहीही झालं, तुमची रिया जरी आमच्याकडे पदर पसरून आली ना तरीही माझा रवी तिच्याशी अजिबात लग्न करणार नाही, असं रागातच सुधाकर राव सांगतात. मग आता हे सगळं ऐकून ना मीरालाच खूप टेन्शन येतं आणि ती रवीच्या चेहऱ्याकडे पाहते. आता रवीचा चेहरा एकदम उदास उदास असा झालेला असतो, कारण त्याला आता फक्त आणि फक्त आपल्या आयुष्यामध्ये रियाच हवी असते. तर सुधाकर राव ठामपणे विक्रमला सांगतात की मी तुम्हाला शब्द देतोय की तुमची रिया ना आमच्या घरात अजिबात म्हणजे अजिबातच येणार नाही. निरूपासुद्धा आता शलाकाकडे खूप रागात पाहते. आता पंकज आणि देविकाला सुद्धा त्याच्या बाबांचा हा निर्णय आवडतो की रिया नाही येणार या घरात. मग तरीही विक्रम गप्प राहत नाही. तो म्हणतो, ए ए तुझ्या या पोराला माझी मुलगी द्यायला काही माझं डोकं फिरलंय का, चल शलाका, असं म्हणून तो आता शलाकाला घेऊन तेथून जायला निघतो. तेव्हा आता ते दोघेही तेथून गेल्यानंतर घरातील वातावरण एकदमच शांत शांत असतं. आता मीराला तर खूप टेन्शन आलेलं असतं, करावं काय, कारण रवीला जर रिया मिळाली नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. रवी भाऊजींची काय अवस्था होईल याचाच ती आता विचार करत असते. त्यानंतर सत्या म्हणतो की बाप, अरे कशासाठी तुम्हाला अडवलं ना, मी चांगला बघणारच होतो, त्याला त्याची लायकीसुद्धा दाखवणार होतो. बाप, तू का मला नेहमी अडवतोस ना, मला कळतच नाही. आणि आत्ताच्या आत्ता त्याच्या तंगड्या तोडून त्याच्या गळ्यातसुद्धा मी बांधल्या असत्या आणि मी स्वतः गेलो असतो त्याच्या घरी त्याला सोडायला. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, सत्यजित बाळा, अरे शांत हो, कारण जे नातं आपल्याला जोडायचंच नाही त्याच्याबद्दल आपण तरी का बोलतोय, मला हेच कळत नाहीये. त्यानंतर तो आता विषय टाळतो आणि म्हणतो, बाप मी ना जरा बाहेर जाऊन येतो आता. मग मीरा विचारते, तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा त्या यमडीला पाहून ना माझ्या डोक्याची तार हलली आहे, आता दोस्तांमध्ये गेल्यानंतर मला जरा बरं वाटेन, असं म्हणून तो घराबाहेर पडतो. तर घरातील वातावरण अजूनही शांत शांतच असतं. तेव्हा सुधाकर राव हे आता रवीजवळ जातात आणि त्याला म्हणतात, रव्या तुला कळलं ना रे माझ्या मनात नक्की काय आहे ते? त्या पोरीबरोबर जर तुझं लग्न झालं ना तर मला जिवंतपणी मरण यातना भोगाव्या लागतील. हे ऐकून आता सर्वांनाच धक्का बसतो. तर रवीसुद्धा टेन्शनमध्ये येतो. मग त्यानंतर आता तो म्हणतो की आता तूच ठरव काय करायचं ते, कारण आपल्याला काही ते रिया वगैरे पसंत नाही आहे, तिचा बाप काय बोलून गेला तू पाहिलंच असेल ना, असं म्हणून तो रवीला सांगतो. तेव्हा रवी मात्र आता द्विधा मनस्थितीमध्ये अडकतो. काय करावं ना त्यालाही सुचत नसतं, कारण एकीकडे रिया दुसरीकडे घरचे अशी त्याची आता कोंडी झालेली असते. आपलं प्रेम आपल्याला कसं मिळणार याचाच तो सतत विचार करतो आणि मीराकडे पाहतो तर मीरा त्याला शांत राहायला सांगते आणि आपण सगळं काही व्यवस्थित हँडल करू असं म्हणते. तरीही रवीला काही आता मनातून असं वाटत नसतं की रियाचं आणि माझं लग्न होईल म्हणून. रियाचा विरह सहन न झाल्यामुळे त्याच्या डोळ्यातून आता पाणी येत असतं आणि त्याला रियाची खूप आठवण येत असते. आता सगळेजण रवीकडे पाहू लागतात. तर आता रवीच्या मनाची काय अवस्था झाली या क्षणी हे फक्त मीरा आणि मीरालाच कळत असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रवी विचारतो, वहिनी अगं तूच म्हणाली होतीस ना आमचं लग्न लावून देईल, मग कसं लावून देणार आहे लग्न सांग ना आता. मग आता मीरा म्हणते सगळंच तुमच्या दोघांच्या विरोधात आहे आणि वेळसुद्धा आता खूप कमी आहे. आता या एवढ्याशा वेळेत सगळ्यांना कसं समजवायचं ना मलाही कळत नाही आहे रवी भाऊजी. तेव्हा आता रवी म्हणतो सगळे दरवाजेसुद्धा बंद झालेत आता वहिनी, आता काहीच कळत नाही आहे करावं काय, आता काहीच होऊ शकत नाही आहे, कारण रियाचं लग्न त्या रॉकीबरोबर होणार मला असं वाटतंय. त्यानंतर सत्या हे सगळं ऐकतो आणि म्हणतो काय चाललंय काय तुमच्या दोघांचं, असं म्हणून तो रवीजवळ येतो आणि म्हणतो अरे मर्दा, असं हातपाय अजिबातच गळून बसायचं नाही आणि हा सत्याबरोबर असताना ना असं रडत बसायचं नाही, तर आता फक्त लढायचं. तेव्हा रवी मानखाली घालतो आणि विचारतो की दादा मी काय करू तूच सांग ना आता. सत्या विचारतो मग काय पाहिजे तुला सांग ना, तुला ती मुलगीच पाहिजे ना, बरं ठीक आहे, ती मुलगी ना तुला मिळवून देण्यासाठी ना आता मी प्रयत्न करतो, मी मदत करतो. तेव्हा आता रवी आणि त्याचबरोबर मीरा सत्याकडे पाहतच राहतात, कारण त्याच्या डोक्यात काय प्लॅन आहे ना हे अजूनही कुणाला माहीत नसतं. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.